बदलापूरला जी काही घटना घडली, दोन वर्षात दुसरी घटना आहे, कायदा कुठे कमी पडतो?
बद बदलापूरची घटना ही सत्ताधाऱ्यांना ही जोरदार एक चपराक आहे. पूर्ण वेळ Maharashtra ला गृहमंत्री नसणं, त्यातून आता अत्याचार किती वाढत चाललेले आहेत, गुंडागर्दी किती वाढत चाललेली आहे, थेट बाल बालकांच्या शोषणापर्यंत जर आता गेली आहे तर याची कुठे ना कुठे एक Maharashtra चा मुख्यमंत्री या नात्यानं देवेंद्र फडणवीसांनी खरोखर याचा विचार केला पाहिजे. आदल्या दिवशी कोर्ट मुख्यमंत्र्यांना झापतं, त्यांच्यावर ताशेरे ओढतो, दुसऱ्या दिवशी बदलापूरची जी घटना घडते निश्चित स्वरूपामध्ये सरकारचं, गृह विभागाचं, मुख्यमंत्र्याचं हे फेल्युअर आहे. Maharashtra ला आता तरी पूर्ण वेळ गृहमंत्री मिळावा ही काँग्रेस पक्षाची जी मागणी आहे त्याचा पुनरुच्चार या निमित्तानं करतो. राहता राहायला बदलापूरमध्ये असं का घडलं? तर बदलापूरमध्ये कॉप्शनचा मेंबर मी सर्व गोष्टींच्या अनुषंगाने संपर्कात आहे आणि संपूर्णतः समन्वय आहे.
या दोन्ही नेत्याच्या वादावरती कधी पडदा पडदा पडणार?
नाही, एकंदरीत मूळ मुद्दा जो आहे तो काँग्रेसचे आम्ही सत्तावीस आहोत आणि बहुमताचा करिश्माई आकडा हा सात आकडे सात नगरसेवकांपासून दूर आहे. त्या पातळीवर आमचे मित्रपक्ष उबाठा असेल, वंचित असेल यांच्याशी देखील चर्चा आमची सुरू आहे. आणि परभणीला ज्या पद्धतीनं युबीटीची मेजॉरिटी आहे, आमचे बारा नगरसेवक त्यांना तिथे मतदान करतील, त्याच धर्तीवर त्यांनी आम्हाला चंद्रपूरमध्ये मतदान करावं आणि आमच्यासोबत महाविकास आघाडी म्हणून त्यांनी यावं या अनुषंगानं देखील पक्ष पातळीवर चर्चा ही सुरू आहे. वंचितसोबत तशा प्रकारची चर्चा सुरू आहे, अपक्षांसोबतही तशा प्रकारची चर्चा सुरू आहे. आणि हा सगळ्या संख्येचा मेळ बसल्याबरोबरच सर्व गोष्टी या आम्ही जाहीर करू.
बिहार भवन बांधण्याची घोषणा सरकारने केली होती, मात्र याला राज ठाकरेंनी विरोध केला होता.
बिहारनी Maharashtra मुंबईमध्ये बिहार भवन बांधण्यामागचं कारण काय हे त्यांनी स्पष्ट करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि हा जर सांस्कृतिक आदान प्रदानचा जर विषय असेल तर निश्चित स्वरूपामध्ये चांगला हा निर्णय आपल्याला म्हणता येऊ शकला असता. मात्र तसं न करता केवळ जातीवाद निर्माण करण्याच्या अनुषंगानं, संप्रदायवाद निर्माण करण्याच्या अनुषंगानं, तोडाफोडा राज्य करण्या अनुषंगानं हा घेतलेला निर्णय. याच बिहारच्या निर्णयामध्ये त्यांनी जर म्हटलं असतं की पटण्यामध्ये आम्ही Maharashtra भवन बांधणार आहोत आणि मुंबईमध्ये बिहार भवन बांधणार आहोत, तर याला सांस्कृतिक आदान प्रदान म्हणतात. भाषा, धर्म, जात याच्यावर राजकारण करणं हा भारतीय जनता पक्षाचा आणि त्यांच्या मित्रपक्षांचा जो उद्योग आहे त्यातलाच हे कुठेतरी एक मुद्दा असावा.
दिल्ली दिल्लीपर्यंत पोहोचल्याचं माहिती मिळत आहे आणि.
नाही, अशा पद्धतीने कुठेही वाद आणि टोकाच्या आणि अशा कुठल्याही गोष्टी नाही. निश्चित स्वरूपामध्ये समन्वय हा स्थापित होईल.
काल जरूर काही आमची मंडळी जाऊन कमिशनर ऑफिसमध्ये नोंदणीच्या अनुषंगाने त्यांनी दस्तावेज पुढे केला आहे. लगातार तीन दिवस सुट्ट्या असल्यामुळे कदाचित ते आधी पोहोचले असतील, मात्र असा कुठलाही भाग नाही. समन्वयाच्या अनुषंगानं सर्व कारभार होईल आणि काँग्रेसचाच महापौर हा चंद्रपूरमध्ये आपल्याला पाहायला झालेला मिळेल. आणि आमचे दोन्ही नेते जे आहेत हे दोन्ही नेते सामूहिक स्वरूपामध्ये त्या ठिकाणी या महानगरपालिकेचं नेतृत्व करतील.
त्याच्याकडून त्यांनी समजूत करण्याचा प्रयत्न करणार असल्याची माहिती.
नाही नाही समजुतीचा प्रश्नच उद्भवत नाही. चेन्नीथलाजी हे Maharashtra चे ए I C सीचे प्रभारी आहेत आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं त्यांनी माहिती घेणं किंवा अठ्ठावीस Maharashtra च्या आणि मुंबईचे एकोणतीस महानगरपालिकेच्या अनुषंगानं देखील ते संपर्कात असतात किंवा ते प्रभारी या नात्यानं ते या सगळ्या गोष्टींचा नियमित स्वरूपाचा आढावा घेत असतात. बारा जिल्हा परिषदच्याही निवडणुका होत आहे, त्या अनुषंगानं देखील पार्लमेंटरी बोर्डचं कामकाज आणि एकंदरीत Maharashtra मध्ये ज्या सगळ्या गोष्टी चालल्या या संदर्भामध्ये त्यांचा संपर्क असतो आणि त्यांना आवश्यक ज्या ठिकाणी ते सूचना देखील करत असतात.
महानगरपालिका आपल्या ताब्यात.
ज्या आहेत पाचपर्यंत हा आकडा हा निश्चित स्वरूपामध्ये जाऊ शकतो. तीन ठिकाणी तर महापौर हा काँग्रेसचा निश्चित बसेल, ही संख्या वाढू देखील शकते.
राज ठाकरेंनी काल एक पोस्ट केली होती, ज्यामध्ये त्यांनी राजकारणामध्ये लवचिक भूमिकेचे संकेत दिले. तुम्ही कसं पाहता?
त्यांचा पक्ष आहे, त्यांची भूमिका आहे. काँग्रेस पक्ष हा संविधानाला अभिप्रेत भारत निर्माण करण्याकरता कटिबद्ध आहे.
टाकणारा प्रश्न होता आणि त्यामुळे राज्यात जवळपास चोवीस लाखापेक्षा अधिक आणि BULDHANA जिल्ह्यात तीस हजारापेक्षा अधिक महिलांचा लाभ थांबला आहे.
जाणून बुजून सरकारने लाभार्थी कमी करण्याच्या अनुषंगानं असे दुअर्थी जे आहेत हे शब्द वापरले आणि दुअर्थी शब्दाचा घो जो गोंधळ निर्माण होईल अशा अनुषंगानं कुठेतरी अर्ज भरत असताना जो उडालेला गोंधळ आहे हा पूर्वनियोजित सरकारचा कट आहे.